अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर उद्या रविवारी आहे गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा ही तिथी येत असते. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हटले जाते. गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस होय. गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. तसेच पौर्णिमा ही भगवान विष्णू व माता लक्ष्मींनाही समर्पित आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरी माता लक्ष्मीनं यावे आणि सदैव आपल्या घरी वास्तव्य करावे असे सर्वांनाच वाटत असते. ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही साक्षात असते. प्रत्येकालाच वाटत असते की माझ्या घरी खूप संपत्ती असावी, धन असावे, कष्ट करण्याची गरज नसावी, त्याचबरोबर माता लक्ष्मीने माझ्या घरी चिरकाळ राहावे असे प्रत्येकाची इच्छा असते. पण ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला जसे कष्ट करावे लागतात त्याचप्रमाणे आपल्याला काही उपायही करावे लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा एक उपाय पाहणार आहोत, तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. अगदी तुमची कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असून देल, आर्थिक असून देल, तुम्हाला पैशाची टंचाई असेल, वैवाहिक सुख नसेल, त्याचबरोबर दरिद्र दारिद्र्य या सर्व गोष्टी दूर करण्यासाठी आपल्याला गुरुवारच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. तो उपाय कोणता आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, प्रत्येक व्यक्ती हा कष्ट करत असतो. कष्टाबरोबरच आपल्याला आपल्या नशिबाची साथ हवी असते. ज्यावेळी कष्ट आणि नशीब या दोन्ही गोष्टी एकत्र येतात त्यावेळी आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर अशी अनेक लोक आहेत त्यांचे कष्ट करूनही त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही. तर अशावेळी आपल्याला उपायही करावे लागतात. तर माता लक्ष्मी आपल्या घरी यावे म्हणून आपण सर्वजण प्रयत्न करत असतो, उपाय करत असतो, आध्यात्मिक प्रयत्न आणि शारीरिक प्रयत्न किंवा उपाय पण करत असतो. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे, जिथे उंबराचे झाड असते तिथून एक उंबराचं पान आपल्याला आणायचं आहे.
तर बघा, औदुंबराच्या झाडामध्ये किंवा उंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो. जर आपल्या आसपास उंबराचं झाड असेल तर तिथे दत्तगुरूंचा वास आहे असे नेहमी समजावे. आपल्याला माहिती आहे की उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर या झाडाचा उपाय कसा करायचा आहे. तर पहा, हा उपाय जो आहे तो खूप प्रभावी आहे. हा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशीच करायचा आहे. जर हा उपाय आपण या दिवशी केला तर त्याचं फळ आपल्याला 100 पटीने जास्त मिळणार आहे. आपल्या खूप इच्छा असतात व त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आज एवढी इच्छा बोललो आणि ती पूर्ण झाली असे होत नाही, त्यासाठी वेळ द्यावा लागतो. पण काही काही इच्छा लवकर पूर्ण होत नाहीत. आपण म्हणतो बघा की नशीब आडवे आले किंवा काम होत नाही, होता होता राहिले, तर नशिबाची साथ तेवढीच असावी लागते. जर आपल्याला पैशाची, संपत्तीची, घर घेण्याची इच्छा असेल, लग्न जमत नसेल, आर्थिक स्थिरता नसेल, विवाहाचा योग नसेल, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा या उपायाने पूर्ण होईल. तर हा उपाय काय आहे पहा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा कोणत्याही गुरुवारी आपण किंवा पौर्णिमेच्या दिवशी आपण उंबराच्या झाडाचे एक पान आणायचे आहे. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उंबराच्या पान हे तोडता येणार नाही, कारण त्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर जे हे पान आहे ते आपल्याला आदल्या दिवशी म्हणजेच शनिवारी सायंकाळी तोडून आणायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याच झाडाची एक काडी पण आणायची आहे. घरात आणल्यानंतर ते पान स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि ते आपल्या देवघरात ठेवायचे आहे. त्यानंतर आता जी काडी आणलेली आहे त्या काडीने आपल्याला इच्छा लिहायची आहे. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी रविवारी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, पिवळे वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील पूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या काडीने, जी काडी घेऊन आलोय त्या काडीने आपल्याला या पानावर आपली इच्छा लिहायची आहे.
आता आपल्याला हा जो उपाय आहे तो करण्यासाठी आपल्याला गाईचे दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडी हळद मिक्स करून देवाऱ्यात ठेवलेल्या पानावर आपण आपली इच्छा लिहायची आहे. आता ही इच्छा तुम्ही त्या पानावर बसेल अशी लिहायची आहे. जी तुमची इच्छा आहे ती इच्छा लिहून ते पान तुम्ही देवघरासमोर किंवा देवासमोर किंवा स्वामींच्या फोटोसमोर ठेवा व त्यानंतर त्यांना विनंती करा, माझी ही सेवा किंवा इच्छा जी आहे ती पूर्ण होऊन दे म्हणून आपण त्यांना नमस्कार करायचा आहे आणि इच्छा लिहिलेले जे पान आहे ते पान देवघरात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आणि आता दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला जे आपण इच्छा लिहिलेले जे पान आहे ते पान आपल्याला घ्यायचं आहे. एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे किंवा लाल रंगाचे जरी वस्त्र घेतले तरी चालतं. अगदी छोटंसं हे वस्त्र कपडा आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून ते पान त्या वस्त्रात बसेल असे आपल्याला हा कपडा घ्यायचा आहे. नंतर ते वस्त्र आपल्या पिवळ्या किंवा लाल वस्त्रात गुंडाळायचं आहे. ते पान जे पान आहे ते आपल्याला लाल किंवा पिवळ्या वस्त्रात व्यवस्थित गुंडाळायचे आहे आणि आपण ज्या उंबराच्या झाडाचे पान तोडले आहे त्याच्या झाडाजवळ जाऊन तिथे छोटासा खड्डा करून तिथे ते म्हणजेच ते पान गुंडाळलेले वस्त्र आपल्याला पुरायचे आहे. या उंबराचे पान आपण तोडून आणले आहे त्याच उंबराच्या झाडाखाली आपल्याला हे पान जे आहे ते पुरायचं आहे, अगदी छोटासा खड्डा काढून. यात बदल करायचा नाही. आणि ते पुरलेले पान पुरल्यानंतर आपण त्या ठिकाणी हळदी कुंकू, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून मनोमन प्रार्थना करायची आहे. नमस्कार करून म्हणायचं आहे की महाराज किंवा स्वामी, माझी इच्छा पूर्णत्वाकडे न्या म्हणून प्रार्थना करून घरी यावे. हा जो उपाय करत असताना आपण कोणाशीही बोलायचं नाही. जास्तीत जास्त 40 दिवसात ही तुमची इच्छा आहे ती पूर्ण होईल. इच्छा पूर्ण होण्यासाठी थोडा वेळ लागेल, पण स्वामी महाराज व दत्तगुरू आपल्या भक्तांना कधीच नाराज करत नाहीत. त्यामुळे तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करत असताना आपण श्रद्धेने करायचा आहे. आपल्या मनात स्वामींबद्दल विश्वास आणि श्रद्धाही असावी, तरच आपल्याला कोणत्याही उपायाचं फळ हे लवकर मिळत असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.